मित्रांनो, शेतकऱ्यांचा एकच आवाज, MSP Guarantee Bill हवंच. पण सरकार म्हणतं एवढं सोपं नाही. शेतकऱ्याला हमीभाव देणं हा त्यांचा हक्क आहे का, की संपूर्ण अर्थव्यवस्थेवरचं ओझं? हा प्रश्न आज देशासमोर उभा आहे. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेणार आहोत MSP म्हणजे नक्की काय, MSP Guarantee Bill मागणी का होतीये, याचा शेतकऱ्यांना आणि देशाला फायदा तोटा काय, आणि सरकार, राजकीय पक्ष यावर कोणती रणनीती आखतायत. तर MSP म्हणजे काय? MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, म्हणजे सरकार काही निवडक पिकांना किमान किंमत ठरवून देते. जर बाजारभाव कमी पडला तर सरकार त्या पिकांची खरेदी या किमतीला करते. याचा उद्देश शेतकऱ्यांना हमीभाव देणं, बाजारातील चढ उतारांपासून संरक्षण देणं. MSP Guarantee Bill काय मागणी आहे? तर आज शेतकरी म्हणतात MSP फक्त कागदावर नको, तर कायद्याने बंधनकारक असावी. म्हणजेच व्यापारी, खरेदीदार सगळ्यांनी MSP पेक्षा कमी दराला खरेदी केली तर ती गुन्हा मानली जावी. यालाच म्हणतात MSP Guarantee Bill. शेतकऱ्यांचा युक्तिवाद, पिकांना बाजारभाव नेहमी MSP पेक्षा कमी मिळतो. हमीभाव असेल तर शेतकरी फायदेशीर होईल, शेतकरी आत्महत्या थांबतील, उत्पादनाचा खर्च भागवून शेतकऱ्याला किमान नफा मिळेल. म्हणजेच MSP guarantee शेतकऱ्यांना सुरक्षिततेचा कवच आहे. तर याच्यावर सरकारचा युक्तिवाद की भारतात 23 पिकांसाठी MSP घोषित केली जाते, पण खरेदी फक्त गहू, तांदूळ यापुरतीच जास्त होते. तर MSP ला कायदेशीर बंधन घातलं तर सरकारला दरवर्षी लाखो कोटींचा खर्च करावा लागेल. उदाहरण, सगळं उत्पादन MSP ला विकत घ्यावं लागेल. त्यामुळे गोदाम, साठवणूक, वाहतूक, निर्यात या सगळ्यावर प्रचंड दबाव येईल. अर्थसंकल्प ढासळेल, महागाई वाढेल. म्हणजे सरकार म्हणतं हक्क योग्य आहे पण व्यवहार्य नाही. तर याचा अनालिसिस असं की MSPचं गणित, सध्या शेतकरी 50% पीक MSP पेक्षा कमी दराला विकतात. जर MSP हमी केली गेली तर देशभरात किंमत स्थिरता येईल, पण तोटा असा की बाजारातील स्पर्धा आणि विविधता कमी होईल, आंतरराष्ट्रीय व्यापारात भारत महाग होईल, त्यामुळे निर्यात घटेल. तर राजकीय रणनीती अशी की शेतकरी संघटना MSP guarantee हा त्यांचा मुख्य अजेंडा आहे. विरोधी पक्ष म्हणतं की या मुद्द्यावर सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतायत. केंद्र सरकार थेट कायदा न करता कमिटी, पायलट स्कीम्स अशा मार्गाने वेळ काढते. राज्य सरकार पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र यासारख्या राज्यात MSP राजकारणाचा मोठा मुद्दा झाला आहे. म्हणजेच हा प्रश्न फक्त शेतकऱ्यांचा नाही तर निवडणुकीचा मुख्य राजकीय मुद्दा बनतोय. शेतकऱ्यांसाठी ह्याचे फायदे काय आहेत? तर उत्पन्नाची हमी, आत्महत्यांमध्ये घट, शेतकऱ्याला स्थैर्य मिळेल. तर अर्थव्यवस्थेचे तोटे काय? तर सरकारी तिजोरीवर प्रचंड ताण, गोदाम, साठवणुकीची समस्या, ग्राहकांसाठी महागाई आणि बाजारातील स्पर्धा कमी. आपल्यासाठी प्रश्न असा की आपण शेतकऱ्यांना हमीभाव देऊ शकतो का? पण त्याच वेळी अर्थव्यवस्था बुडणार नाही याची हमी कोण देणार? ही दोन्ही बाजू संतुलित करणं हाच सर्वात मोठं आव्हान आहे. MSP Guarantee Bill हा फक्त शेतकऱ्यांचा मुद्दा नाही, हा आहे लोकशाहीतल्या अन्न सुरक्षा विरुद्ध आर्थिक शाश्वतता या मोठ्या प्रश्नाचा भाग.
हक्क आणि ओझं या दोन टोकांमध्ये भारताचा शेतकरी आणि सरकार आज अडकले आहेत. आता बघायचं आहे की पुढच्या निवडणुकीत या मागणीचं राजकीय वजन किती ठरतं. तुम्हाला काय वाटतं, MSP Guarantee Bill हा शेतकऱ्यांचा मूलभूत हक्क आहे का, की त्याने देशावर प्रचंड आर्थिक ओझं येईल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.